अब्दुल सत्तार यांचा बी फॉर्म आला, त्याच्यामुळे ते महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आहेत. विधानसभेच्या नांदेड लोकसभा अंतर्गत येणाऱ्या सहा जागेंचे उमेदवार नांदेड उत्तरचे अब्दुल सत्तार, नांदेड दक्षिणचे मोहनराव हंबर्डे, नायगाव मतदारसंघाचे उमेदवार डॉक्टर मिनलताई खतगावकर, मुखेड विधानसभेचे उमेदवार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर, भोकर विधानसभेचे उमेदवार तिरुपती उर्फ पप्पू कोंडेकर, देगलूर विधानसभेचे कांबळे गुरुजी यांच्या प्रचारार्थ आज नांदेड येथे काँग्रेसचे वरिष्ठ नेते, लोकसभेतील विरोधी पक्षनेते माननीय राहुल गांधी गांधीजींची ही होत या होत असलेल्या सभेच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे जिल्हाध्यक्ष या नात्याने मी आपल्यासमोर उभा आहे. सर्वप्रथम आपल्या सर्वांना मी आव्हान करतो की वीस तारखेला होणाऱ्या मतदानाच्या निमित्ताने आपण सर्वांनी महाविकास आघाडीचे उमेदवार लोकसभेचे प्राध्यापक वसंत रवींद्र चव्हाण व विधानसभेचे सर्वच महाविकास आघाडीचे सर्वच उमेदवार हे काँग्रेस पक्षाचे असल्यामुळं सर्वांचं चिन्ह हे हाताचा पंजा ही निशाणी समोर आपण बटन दाबून लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी हे मतदान करायचं आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, काही महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुका झाल्या. महायुतीने मोदी शहा सरकारने पूर्ण ताकद लावल्यानंतरही आज त्यांना केंद्रामध्ये नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांच्या कुबड्यांवर उभं राहावं लागलंय. आज महाराष्ट्रातली परिस्थिती महाविकास आघाडीच्या दृष्टीने अत्यंत चांगली आहे. एक मित्रपक्ष या नात्याने आमचे सर्वोच्च नेते माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी आम्हाला आदेश दिला आहे. आम्हाला त्यांनी कळकळीने सांगितले की आपण आपल्या मित्रपक्षाच्या उमेदवारांचं काम करायचं आहे.
प्रचाराच्या दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार गटाचे सर्वच पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते हे सर्वच विधानसभा मतदारसंघात जोमाने कामाला लागलेले आहेत. काही ठिकाणी संभ्रम होता. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये, नेत्यांमध्ये कोणत्याही प्रकारचा संभ्रम नाही. आपल्याला सांगू इच्छितो की नांदेड उत्तरमध्ये उमेदवारीबद्दल संभ्रम होता. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने स्वच्छ आणि स्पष्ट धोरण घेतले की ज्याचा बी फॉर्म आधी आला, अब्दुल सत्तार यांचा बी फॉर्म आला, त्याच्यामुळे ते महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आहेत. इतर पक्षाच्या मनांमध्ये काही संभ्रम असेल तो त्यांचा विषय आहे, पण काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस खांद्याला खांदा लावून ही निवडणूक लढवत आहे. एकीकडे आपण पाहताय की देशामध्ये मोदी सरकार आल्यापासून लोकशाही कशी नष्ट करायची, संविधान कसं बदलायचं याचं कारस्थान चालू आहे. जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम इथे चालू आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मागच्या काही दिवसामध्ये महायुतीचे महायुतीच्या पायाखालची वाळू सरकू लागली, त्याच्यामुळं त्यांनी योजना जाहीर करण्याचा सपाटाच लावला. त्यात ठळक योजना म्हणजे लाडकी बहीण योजना. मला एक प्रश्न विचारायचा की आज महाराष्ट्रामध्ये महिला सुरक्षित नाहीत. गृह खातं हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसकडे आहे. मागच्या काही दिवसामध्ये कितीतरी महिला आणि मुली बेपत्ता झालेल्या आहेत, त्यांचा पत्ताच नाही. गृह खातेसुद्धा किंवा शासनसुद्धा याला उत्तर देऊ शकत नाही. तिथे आपल्या माता भगिनींना, बहिणींना एक तोकडी रक्कम देऊन त्यांना हे आमिष दाखवून मतदान घेण्याचं हे कारस्थान आपण हाणून पाडायचं आहे. मला वाटतं की महाविकास आघाडीच्या धोरणामध्ये, जाहीरनाम्यामध्ये महिलांसाठी एक चांगली योजना महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्ष राबवतील. मधल्या काळामध्ये महाराष्ट्रातले कितीतरी प्रकल्प हे गुजरातला पळवण्यात आले. आपले शिंदे सरकार, त्यांच्यासोबत देवेंद्रजी फडणवीस आणि आमच्यातूनच फुटून गेलेले अजित पवार साहेब हे निमूटपणे हे सगळं पाहत बसलेत. महाराष्ट्राची अस्मिता आपल्याला ठेवायची असेल तर आपल्याला एकजुटीने काम करावं लागणार.
राजकारणाचा स्तर एवढा घाणेरडा झाला आहे, आत्तापर्यंत मागचं शासन तयार होईपर्यंत जे काही राजकीय हालचाली चालल्यात, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ज्याला माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी स्थापन केलं, हे सर्व जगाला माहिती आहे. शरद पवार साहेबांनी हे पक्ष स्थापन केला, तो पक्ष त्या पक्षामध्ये उभे फूट पाडून अजितदादा पवारांना त्यांनी त्यांच्याकडे घेतलं. शिवसेनेचंही तसंच झालं. बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेल्या शिवसेनेचे खरे वारसदार उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्यांचा पक्ष फोडण्याचं कारस्थान या भाजप सरकारने केलं एकनाथ शिंदेला पळून. आणि हे पळवण्याची जी काही त्यांची नीती होती ही दमदाटी करण्यापर्यंतच नव्हती, पण E D, C B I या सगळ्या संस्थांचा वापर करून या नेत्यांना जेरीस आणलं, त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले. राष्ट्रवादीच्या बाबतीत बोलायचं झालं तर नरेंद्रजी मोदी यांनी भोपाळच्या सभेमध्ये सत्तर हजार कोटीचा बँक घोटाळा काढला, सिंचन घोटाळा काढला आणि त्याच्या काही दिवसानंतरच अजित पवार हे भाजपमध्ये गेले, भाजपकडे गेले, त्यांच्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री म्हणून सामील झाले. ते झाल्यानंतर त्यांचे भ्रष्टाचाराचे आरोप हे सगळे बाजूला पडले. भाजप एक वॉशिंग मशीनसारखं आहे, गुन्हे करायचे आरोप होतात आणि आपल्याला एक लीगल प्रोटेक्शन म्हणण्यापेक्षा शासनाकडून प्रोटेक्शन पाहिजे असेल तर भाजपमध्ये जायचं. आपण सर्वांनी खंबीरपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, काँग्रेस पक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेसोबत राहायला पाहिजे. बेरोजगारी वाढत चालली, कितीतरी युवक बेरोजगार आहेत. महाराष्ट्रातले मोठमोठे प्रकल्प हे गुजरात किंवा इतर राज्यामध्ये जात असतील तर आपल्या युवकांना कशी नोकरी मिळणार? विद्यार्थ्यांच्या बाबतीतही असंच आहे. विद्यार्थी त्यांच्या ज्या परीक्षा आहेत, खास करून जी मेडिकलसाठी एंट्रन्स एक्झाम असते M S C E T, त्याच्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात घोटाळा झाला की लाखो विद्यार्थी ज्यांचं डॉक्टर इंजिनियर होण्याचं जे स्वप्न आहे ते अधुरं राहिलं. असे घोटाळे होत असतील तर विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे? सगळ्यात दय दयनीय अवस्था ही शेतकऱ्यांची आहे. आज सोयाबीनचा आपण भाव जर घेतला तर कुठेतरी चार हजार, साडेतीन चार हजारचा आसपास आहे. याच देवेंद्र फडणवीस, पाशा पटेल यांनी काही वर्षापूर्वी आघाडीचं सरकार असताना आंदोलन केलं आणि सोयाबीनला मी सत्तेवर आल्यानंतर साडेसात हजार रुपये, आठ हजार रुपये क्विंटलला भाव देऊ असं खोटं आश्वासन दिलं. आज त्यांचं सरकार असताना शेतकरी हतबील झालेला आहे, हवालदिल झालेला आहे. गारपीट असो, दुष्काळ असो, अतिवृष्टी असो किंवा शेती आधारित जे काही विम्याचा विषय असो, याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसलं जाते. मला वाटतं की हे सगळे विषय महत्त्वाचे आहेत. या भाजपकडे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाकडे आणि शिवसेना शिंदेकडे अमाप पैसा झाला आहे. या निवडणुकीमध्ये ते धनशक्तीचा वापर करतील, दंडेलशाहीचा वापर करतील. आपण कोणत्याही आमिषाला बळी न पडता महाविकास आघाडीच्या सर्वच उमेदवारांना भरघोस मताने निवडून द्यावं, एवढंच आवाहन मी या प्रसंगी करतो. येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.